प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या अठरा मार्चच्या भागामध्ये आता मुक्ताचं जल्लोषामध्ये कोळी कुटुंबात स्वागत होतं. आरती करून तिला आता इंद्रा घरात घेते. सगळेजण खूप खुश असतात. मुक्तासाठी अगदी फुलांच्या पायघड्या घालून तिच्यावरती फुलांचं वृष्टी करून सगळेच जण तिला आतमध्ये घेतात. धूमधडाक्यात मुक्ताचं स्वागत झालेलं असतं. मुक्ता आता हसतमुखाने कोळ्यांच्या घरामध्ये अगदी नव्या नवरीसारखी प्रवेश करते. इकडे सावनीची अवस्था मात्र विचित्र असते. तिला मुक्ताने दिलेलं चॅलेंज, तिला मुक्ताने वाचवलेलं सगळ्यांच्या समोर आणि मुक्ताचं झालेला उदो उदो, मुक्ताला मिळालेलं प्राईज हे सगळं सहन न न होतच नसतं आणि त्यामुळे दारू पिऊन ती एकदम टुल झालेली असते आणि तशीच दारू पिऊन घरी येते आणि मला हरवलं, मला हरवलं असं म्हणत एकच आरडाओरडा करत असते. तोपर्यंत आदित्य हे सगळं पाहतो आणि आपल्या आईची ही अवस्था बघून त्याला खूप भीती वाटायला लागते. मम्मा मम्मा असं म्हणत तो तिच्याजवळ येतो. इकडे तोपर्यंत सगळ्यांसाठी चहा कॉफी कोमल आणते आणि मुक्ता म्हणते दोन मिनटं हं, मी पटकन चेंज करून आले. इंद्रा म्हणते थांब गो, म्हणजे माझी ना कधीपासूनची इच्छा होती की मांजा सुनेने मांजासारखं कोळी वेशामध्ये राहावं. खरंच गो बाय, मी आज खूप खुश आहे. तू जिंकलीस म्हणून तर आहे, पण आज माझ्या सुनेला मला अशा वेशामध्ये पाहायला मिळालं म्हणून मी लय लय खुश आहे. तुझी दृष्टच काढून टाकणार आहे, थांब जरा, लगेच कुठे चेंज करतेस असं म्हणत इंद्रा आता इकडे मुक्ताच्या त्या लुकवरती फिदा झालेली असते आणि तिचं तोंड भरून कौतुक करत असते, तिची दृष्ट काढत असते. त्यावरती बापू म्हणतात खरंच हा मुक्ता, तू आज कमाल केलीस. पुरुषोत्तम म्हणतो जिंकून ना? बापू म्हणतात नाही नाही, एक वेळ जिंकणं सोपं आहे पण इंद्राचं मन जिंकणं कठीण. आज मुक्ताने इंद्राचं मन जिंकलंय, इंद्राला खुश केलंय, इंद्राला खुश करणं महाकठीण काम आहे हो, असं म्हणत बापू इंद्राची आता चेष्टा करत असतात. सगळेजण हसत असतात. त्यावेळेला सागर म्हणतो तुम्हाला कसं वाटलं? यावरती मुक्ता सांगते मला खरंच खूप छान वाटलं. तुम्ही सगळ्यांनी माझ्यावरती जो विश्वास दाखवलात ना तो विश्वास महत्त्वाचा होता. तुम्ही सगळ्यांनी मला जो कॉन्फिडन्स दिलात ना तो महत्त्वाचा होता. तुमचा सगळ्यांचा सपोर्ट महत्त्वाचा होता. या प्रेम, विश्वास आणि कपो सपोर्टमुळे मी आज इथपर्यंत पोचले. मला सुद्धा खूप छान वाटलं बरं का. बापू म्हणतात खरंच सुनबाई, तू आज जे केलंयस ना त्यामुळे तुझा स्वतःचा कॉन्फिडन्स नाही तर आमचा पण कॉन्फिडन्स वाढला. इंद्रा म्हणते मग त्या सावनीच्या नाकावरती टिचून कशी मुक्ता जिंकली असं म्हणत मात्र आता इकडे सगळेच जण मुक्ताचं कौतुक करताना थकत नसतात. मुक्ता मात्र हे सगळं एन्जॉय करत असते आणि सागर ते पाहून एन्जॉय करत असतो. तोपर्यंत सावनीची अवस्था बिकट असते, ती बेडवरती पडते. आदित्य येतो आणि मम्मा काय झालं, तुझी अवस्था ही कुणी केली, बोल ना मम्मा. त्या एवढ्याशा पोराला काहीच कळत नसतं, आपली पिऊन पडलेली मम्मा अशी का वागती आहे? सावनी म्हणते ती मुक्ता, त्या मुक्तानी मुक्ताने मला हे सगळं केलंय. आता मात्र आदित्यच्या मनामध्ये ऑलरेडी राग असतो सागर मुक्ताबद्दल. ही अवस्था बघून तो अधिकच चिडतो आणि सावनी मुद्दाम त्याच्या मनामध्ये विष पेरण्याचं काम करत असते. ही ही मला हरवणार, मला हरवण्यासाठी सगळ्यांच्या समोर कमीपणा देण्यासाठी हिनेच हे सगळं केलंय असं म्हणत ती पिऊन आता बेशुद्ध पडते.
तोपर्यंत इकडे आता ऑफिसमध्ये दुसऱ्या दिवशी सगळेच जण सावनीचा फोटो उतरवून मॉडेलचा फोटो म्हणजेच मुक्ताचा कोळी वेशातला फोटो प्रॉडक्टची ॲड करतानाचा लावत असतात आणि सगळेजण मुक्ताचं कौतुक करत असताना तिकडे आता सागर येतो, मुक्ताच्या फोटोकडे पाहत असतो. मिहीर म्हणतो, वा दादूस, प्रॉडक्टची ॲड तर आपली भन्नाट झाले. तितक्यात सावनी येते. सावनी म्हणते, फोटोकडे बघत बसून काही बदलणार नसतं. यावरती आता मात्र सागर म्हणतो, नाही नाही, काही बदलण्यासाठी मी बघतच नाहीये, पण बरं झालं तुम्ही आलात. ते कसं आहे ना, मी ना माझ्या बायकोला मॉडेलिंगच्या स्पर्धेमध्ये जिंकल्यामुळे आणि माझ्याच ॲडची मॉडेल माझी बायको असल्यामुळे एकदम जोरदार पार्टी दिले बरं का. तुम्ही सुद्धा गेस्ट आहात, काय खाणार? चायनीज, महाराष्ट्रीयन, थाई. यावरती इकडे चिडलेली सावनी म्हणते, एक स्पर्धा जिंकली म्हणून काही आयुष्य बदलत नाही. त्यावरती सागर म्हणतो, बरोबर ना, स्पर्धेने आयुष्य बदलत नाहीयेत, पण छोट्या छोट्या गोष्टींनी आयुष्य बदलतात. तुला जे काही आयुष्यभर करता नाही आलं, मुक्ताने ते एक महिन्यात केलंय आणि त्यामुळे कसं आहे ना, हा बदल महत्त्वाचा असतो, हा बदल पॉझिटिव्ह असतो. पण तुझ्या बाजूने ते कधी कळलंच नाही. तुला त्रास होतोय का मुक्ता जिंकली ते? म्हणजे सतत तिला काकूबाई म्हणणाऱ्या मुक्ताने आज तुला हरवलंय. म्हणजे कसं आहे, आयुष्य ही जरी स्पर्धा नसली ना तरी स्पर्धेमध्ये आयुष्य इन्व्हॉल्व करणं हे तुझं आहे आणि तू न स्पर्धेत सुद्धा हरलेस आणि आयुष्याच्या स्पर्धेत सुद्धा हरलेली आहेस, असं म्हणत सागर आता इकडे सावनीला टोमण्यावरती टोमणे मारत असताना मुक्ताची एंट्री होते आणि सगळेजण मुक्तावरती फुलांच्या पाकळ्या उधळतात. मिहीर म्हणतो, मुक्ता वहिनी आली, मुक्ता वहिनी आली. सगळेजण तिचं स्वागत करतात. मग सागर जाऊन स्वतः तिला welcome करतो. तोपर्यंत स्टाफ मेंबर बोलायला लागतात, खरंच मुक्ता मॅडम आणि सागर सर हे made for each other couple आहे, खरंच दोघांचं बॉन्डिंग किती किती छान आहे, असं म्हणत कौतुकाचा वर्षाव होत असताना सावनीचा चेहरा नुसता पडलेला असतो. काय करू आणि काय नको इतक्या ती रागारागात असते. तोपर्यंत मुक्ताचा फोटो बघत ती आता चिडचिड करते. सागर म्हणतो, बघितलात तुमचा फोटो किती छान आहे. तितक्यात मागून सावनी येते आणि कॉंग्रॅच्युलेशन्स असं म्हटल्यावरती मुक्ता म्हणते, thank you. त्यावरती सावनी म्हणते, कसं आहे ना, म्हणजे हे असं तू चीप केलंस ना, फुलांच्या पाकळ्या वगैरे उधळणं, हे काय मला पटलं नाही. म्हणजे बायकोवरती तू खुश आहेस, तिला खुश करण्यासाठी हे वीस रुपयाच्या पाकळ्या, अरे कंपनीचा सीईओ आहेस, कंपनीचा प्यून असतो ना तो पण गुलाबाच्या पाकळ्या उधळून असं बायकोचं स्वागत करू शकतो, पण तू तर सीईओ आहेस, इतका चीपपणा करतोयस. तुला माहिती आहे का, एकदा माझा मूड गेला होता, मी कोणत्या तरी कारणावरून चिडले होते, तर हर्षने हा पंधरा लाखाचा मी घातलाय ना, हा पंधरा लाखाचा हार मला दिला, असं म्हणत तो मुद्दाम आता ती सागरला चिडवत असते. सागर चिडतो आणि म्हणतो, चला आत्ताच्या आत्ता आपण वीस लाखाचा हार घेऊ. मुक्ता म्हणते, नाही, काहीही गरज नाहीये वीस लाखाच्या हाराची.
मुक्ता सांगत असते, याची खरंच काही गरज नाहीये. म्हणजे वीस रुपयाच्या पाकळ्या आहेत की वीस लाखाचा हार, मला त्याच्याने काही फरक पडत नाहीये. या वीस रुपयाच्या पाकळ्यामधून मला तुमचं प्रेम दिसलेलं आहे. कसं आहे ना, नात्यामध्ये प्रेम, विश्वास, आपुलकी हे महत्त्वाचं असतं, नाही की तुम्ही पंधरा लाखाचा हार घेतला की वीस लाखाचा हे. यावरती सावनी चिडते आणि म्हणते, बरोबर आहे, म्हणजे तू सागरचीच बाजू घेणार. यावरती मुक्ता म्हणते, बाजू वगैरे घेण्यासारखं काही नाहीये. माझ्यासाठी पैसा हा प्रेमाच्या वरती नसतो, मला प्रेम महत्त्वाचं असतं. मग ते वीस रुपयाच्या गुलाबाच्या पाकळ्यांमधून व्यक्त झालं काय किंवा अजून कोणत्या काळजीतून व्यक्त झालं काय? आणि कसं आहे ना, प्रेमामध्ये पूर्णपणा कधीच नसावा. प्रेम हे कधीतरी अपूर्णच असावं, जेणेकरून कुणाचीही दृष्ट लागत नाही. त्यामुळे कधीकधी प्रेमामध्ये काही गोष्टी अपुऱ्याच ठेवाव्या. त्या अपुऱ्या गोष्टींमुळे वाईट नजर असणाऱ्यांची दृष्ट आपल्या प्रेमाला लागत नाही. काय सागर? असं म्हणत ती आता इकडे सावनीच्या समोर सागरचा हात धरते आणि त्याची बाजू घेत सावनीला सगळ्यांच्या समोर तोंडावरती पाडते. सागरला इतका आनंद होतो, तो आनंदाने मुक्ताकडे पाहतच बसतो. सावनीचा मात्र जळून जळून कोळसा होतो. आता हा राग काढायचा कुठे, म्हणून सावनी रागारागात मुक्ता असं म्हणत मुक्ताला खेचते, तर मुक्ताच्या ब्लाऊजची बाही फाटते आणि मुक्ता पाहते तर ब्लाऊज फाटलेला आहे. सगळे लोक इकडे तिकडे माना फिरवतात. सागर ताबडतोब आपला कोट काढतो आणि आता तिच्या खांद्यावरती टाकतो. सावनी हे सगळं पाहत असते आणि आता सागर चिडतो. सागर चिडतो. सावनी आता म्हणते, काय ग मुक्ता, काय झालं? यावरती मुक्ता सांगते, कितीही संकट आली ना आणि नवऱ्याचा हात आपल्या पाठीवरती असेल ना तर एक बाई कोणत्याही संकटाचा सामना करू शकते. तिला कोणतंही संकट अडवू शकत नाही पुढे जाण्यापासून. पण बरोबर आहे, हे तुम्हाला कसं कळणार? असं म्हणत ती आता सावनीला अचूक टोमणा मारते. सगळ्यांच्या समोर सावनीचा खूप मोठा अपमान झालेला असतो. त्यानंतर मग मात्र मुक्ता आणि सागर घरी येतात. येता येता सागर म्हणतो, thank you. Mukta म्हणते, कशासाठी? यावरती सागर म्हणतो, सावनीसोबत तुम्ही माझी बाजू घेतलीत ना, त्यासाठी खरंच खरंच तुम्हाला खूप thank you. यावरती मुक्ता म्हणते, तुम्ही सॉरी, thank you हे म्हणणं आता सोडून द्या. तितक्यात बिल्डिंगमधला एक मुलगा खेळत येतो, त्याचा बॉल सागरला लागतो आणि त्याचा बाबा येतात आणि म्हणतात, सॉरी हं. सागर म्हणतो, नाही, it's okay. तितक्यात तो मुलगा येतो आणि सॉरी अंकल असं म्हणतो. सागर म्हणतो, नाही रे बाळा, तू उगाच सॉरी वगैरे म्हणू नकोस. असं म्हणत सागर त्याच्याशी बोलत असताना अचानक उदास होतो आणि मग मुक्ताचं लक्ष सागरकडे जातं. सागरला आदित्यची आठवण आलेली असते. त्याला आदित्यची आठवण येते आणि तो अचानक उदास होतो. मुक्ता विचार करते, मला माहिती आहे तुमच्या उदासीचं कारण मला माहिती आहे, पण मी तुम्हाला वचन देते, तुमच्यामधला आणि आदित्यमधला हा दुरावा मी कमी करणार आहे. असं म्हणत मुक्ता आता गोखलेबाईंच्या म्हणजे आपल्या आईच्या मदतीने सागर आणि आता आदित्य यांच्यामधला दुरावा दूर करण्याचा विचार करत असते. रात्री तिला झोपच येत नसते. काय करू काय करू हा विचार करत ती आता उठते आणि काहीतरी युक्ती करायला पाहिजे जेणेकरून आदित्यला सागर त्याच्यावरती किती प्रेम करतो हे सत्य समजलं पाहिजे असा ती विचार करते आणि म्हणून ती उठते. उठून ती आता कपाट उघडण्याचा प्रयत्न करत असते आणि चावी सागरच्या उशाला असते. कपाटाची चावी घेण्यासाठी ती सागरच्या उशीच्या खाली हात घालते. तेवढ्या वेळात सागर तिचा हात गच्च धरतो आणि पुन्हा झोपी जातो. मुक्ताचा हात सागरच्या हातात असल्यामुळे आता तो हात कसा सोडवावा, त्याला जाग येण्याच्या आधी आपला हात सोडवून मला अल्बम घ्यायला पाहिजे असा विचार करत आपला हात हळूच सोडवून घेत ती आता कपाटातून त्या दोघांचे फोटो काढते. दोघांचे म्हणजे सागर आणि आदित्य यांचे लहानपणीचे, आदित्यच्या लहानपणीचे सगळे फोटो आता ती घेते आणि विचार करते, वा आता माझं काम झालेलं आहे. या फोटोमुळे मला न आदित्यच्या मनामध्ये सागरविषयी जागा निर्माण करता येईल आणि आदित्यला या सगळ्यामध्ये त्याचे बाबा त्याच्यावरती किती प्रेम करतात हे सुद्धा सांगता येईल असा विचार करत दुसऱ्या दिवशी सकाळी सगळे फोटो ती माधवीच्या रूममध्ये येते आणि माधवीच्या हॉलमध्ये आता व्यवस्थित असे लावून ठेवते की ते आदित्यला दिसतील. आदित्य येतो, तंगड्या पसरून सोफ्यावरती बसतो. माधवी म्हणते, बस बाळा मी पाणी आणते. माधवी पाणी आणायला गेल्यावरती आदित्य इकडे तिकडे पाहत असताना समोर फोटो बघून आदित्य एकदम भावूक होतो. सागरचे आणि त्याचे लहानपणीचे फोटो बघून आदित्यच्या डोळ्यात टचकन पाणी येतं. तोपर्यंत इकडे आता हर्ष सांगत असतो, हे बघ, हे ना हे कागद आहेत ते तर ते सागरच्या सह्या घे, म्हणजे पॉवर ऑफ अटर्नी सगळी आपल्याला मिळेल असं म्हणत लपून छपून सागरच्या सह्या घेण्यासाठी हर्ष सावनीला सांगतो. सावनी आता लपून छपून सागरच्या ऑफिसमध्ये जाते. ऑफिसमध्ये असलेल्या कागदपत्रामध्ये पॉवर ऑफ अटर्नीचे पेपर ठेवते, जेणेकरून सागर बाकीच्या कागदावरती सह्या करेल, याच्यावरती पण चुकून सह्या करेल. पण तितक्यात तिथे सागर येतो. सावनीची काहीतरी कारस्थानं चाललेत हे पाहतो आणि तो म्हणतो, सावनी काय चाललंय? सावनी गडबडते. आता सागरला समजलेलं असतं सावनी इथे काहीतरी चुकीचं काम करायला आलेली आहे. सागर सावनीला रंगेहात पकडणार का आणि या फ्रॉडपासून वाचणार का हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार.